नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हम सब नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते.
साथ है बामण महाराज, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. बामण महाराज, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. एनएससी भावी खासदार.
अहो, प्रत्येकानं उमेदवारी घोषित केली. हे आपलं आंदोलन इथूनच सुरू झालं, इथूनच उमेदवार घोषित झाला. 2009ला मोदींना एक थोबाड्यात मारली, 2014ला दुसरी थोबाड्यात मारली. आता झालं शिल्लकनी मारता कोणाच्या झाला बसले. आता आता तिसरा मारायचा कोणाला? आता तुम्ही एक काम करा, आपली बायको ना आपण किती दोघ जण, बाईनं एक बाई ईपीएस 95
राष्ट्रीय संघर्ष समितीचा. अरे कमांडर अशोक राऊत सर, तुम आगे बढ़ो. वीरेंद्र सिंह राजा सर, तुम आगे बढ़ो. PN Patil sir, तुम आगे बढ़ो. अरे आमचा खासदार, अरे पक्का आमचा खासदार, आमचा खासदार, आमचा खासदार. ईपीएस 95 वर, ईपीएस 95 वर, ईपीएस 95 वर. धन्यवाद.
साहेब, आज पेन्शनधारकांनी आंदोलन केलंय, काय सांगाल त्याबद्दल?
मी प्रथमतः बांबर्डे नारायण महाराज, छत्रपती संभाजीनगर. आज जी माझ्यावर आदरणीय राऊत साहेब, वीरेंद्र साहेब आणि PN Patil साहेबांनी, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय पांगरकर साहेब आणि महिला आघाडीचे आमच्या आशाताई आणि कविताताई यांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली लोकप्रतिनिधीची, कारण विषय असा आहे की लोकप्रतिनिधी म्हणून जर संसदेमध्ये आपला माणूस नाही तर आपल्या व्यथा कोणी मांडू शकत नाही. त्यामुळं मला जी आज ही लोकप्रतिनिधी माझी आज यांनी जाहीर केली, मी त्याला तडा जावदार आणि पोट तिडकीनं ऑल इंडिया लेवलच्या ईपीएस 95 लोकांचे प्रश्न पोट तिडकीनं सोडणार आहे.
नाही, आज म्हणजे तुम्ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडले, याच्यापूर्वी पण तुम्ही इथं आंदोलन केलं होतं. काय मागण्या आहे आणि सरकार मागण्याकडे का दुर्लक्ष करत आहे?
मागण्या काही जास्त नाही, आमच्या 7,500 रुपये DA आणि मेडिकल सुविधा आणि जे आम्हाला मिळतं DA plus basic आणि जे आमचे मिळतात अडीचशे करून 10-12 हजार रुपये काय मिळेल ते फक्त आम्हाला द्यायचं, एवढंच मागतोय. आणि सन्मान्य मोदी साहेबांनी दोनदा होकार दिलेला आहे. सन्मान्य हेमा मालिनीताईंनी मध्यस्थी करून मुझे देना है दूंगा, जरूर दूंगा. याच्यामध्ये 2014मध्ये प्रकाशजी जावडेकर साहेबांनी शब्द दिला की 2-4 हजार में कुछ होता नहीं, 7,500 हम जरूर देंगे और भी ज़्यादा देंगे. पण आज 7 ते 8 वर्ष झाले, आज बेंगलोर असेल, आसाम असेल, भोपाळ असेल, दिल्लीला 10 वेळेस झालं. पूर्ण महाराष्ट्राने आम्ही देश मिळवून काढला. उपाशी तापाशी राहून घरच्या शिळ्या भाकरी 10-10 दिवस 20 दिवस सांभाळून, कारण पैसे नाहीये, 500 हजारात घर चालत नाही, तरीही मंडळी भारतभर आंदोलन छेडती, तरी हे गव्हर्नमेंट केंद्र आमच्याकडे दुर्लक्षित करतो.
निवडणुका म्हटलं की पैसा आणि पैसा म्हटलं की मतदान, तर तुम्ही निवडून येण्याचं लॉजिक काय आहे? तुमच्याकडे तेवढं मतदान आहे का?
माझ्याकडे माझी मला लोकांचे आशीर्वाद, महाराज ही पदवी आणि किसनराव बालखिले पुणे जिल्ह्यामधून अपक्ष 4 वेळेस निवडून आले होते, पत्राच्या घरात राहत होते. माझ्याकडे बी काही नाही, माझ्यावरच्या अंगावरचा ड्रेस सोडला तर काही नाही. माझ्याकडे गोडवा आहे, मध आहे आणि ह्या माझ्या गोड आग्या मावळ्याची मी गोड मधमाशी आहे. याच्यामुळं मला कुठंच प्रॉब्लेम, 7 ते 8 लाख मतदान मला पडू शकतं, कारण प्रत्येक गावात माझा संपर्क आहे. वारकरी संप्रदाय असेल, तुम्हाला सांगतो पोलीस वाईचा असेल, पत्रकारचा असेल आणि सोशल ऍक्टिव्हिटी आणि पाहुण्या रावळ्या राहायला विषय मी जरांगे पाटलाच्या पाया पडेन, बाबा हो इकडे लक्ष द्या, हे 75 लाख लोक तुम्हाला भारत देशातून दुवा देतील.
तुम्ही आता बोलताना भाषणामध्ये सांगितलं जर मोदी साहेबांनी तुमच्या मागणी मान्य केल्या तर तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घ्या.
जर आमच्या मागण्या मान्य झाल्या, 75 लाख लोक जर खुश झाले आमचे, तर त्या दिवशी जाहीर इथंच राऊत साहेबाचा बेडेतुल्ला करून माझा फॉर्म वापस घेऊन सनी मी जाहीर पाठीमधून कौतुक करीन सर्वांनी.
आंदोलनाचा पवित्रा पुढचा पवित्रा काय राहणार आहे?
पुढचा पवित्र आता आम्ही एक 2-4 दिवसात सन्मान्य राऊत साहेबांशी चर्चा करून सनी प्रत्येक खेड्यापाड्याच्या आमच्या कमिट्या राहतील, त्याच्यामध्ये त्या बॉड्या डिक्लेअर केल्या जातील, त्याच्या घरच्या भाकरी बांधून सनी पडताना साहेब लोक येतील असं लोकांना
आपलं नाव?
मी नारायण बांबर्डे महाराज, छत्रपती संभाजीनगर
भावी खासदार.
परिषदे प्रमुख आणि भावी खासदार. तर आज सर्व लोकांनी डिक्लेअर करून टाकलं. मला रात्री फोन चालू झाला आणि म्हणलं
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. दुसरं माझं एक अंग असं आहे की मी महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार आहे. मला दारूबंदी पुरस्कार मिळालेला आहे, मराठवाड्याचा भूमिपुत्र म्हणून पुरस्कार मला जाहीर झालेले आहेत. असे अनेक पुरस्कार अनेक मंडळी मी सांभाळलेले आहेत आणि बहुजन समाजाचा मला आशीर्वाद आहे. म्हणून त्यामुळे मी ठामपणे सांगतो, मी 5 ते 7 लाख मतांना विजयी होऊ शकतो, होणार आहे म्हणून.
ते 5वा दिवस आहे आजचा आणि रात्रंदिवस आमचे लोक पेन्शन वाढावी म्हणून आदरणीय कमांडर अशोक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. आणि आज आम्ही कमांडर साहेबांच्या परवानगीने साहेबांच्या कमांडर साहेबांच्या परवानगीने आम्ही आज नारायण महाराज बांबर्डे यांची आज खासदार उमेदवार म्हणून नियुक्ती केलेली आहे.
घ्यायचं ना ते ताईला बोल. द्या ना बाईट, द्या ना आपली बाईट द्या ना.
आम्ही हजारोच्या संख्येने त्यांना मतदान मिळणार, आम्हाला यात शंका नाही. खेड्यापाड्यातील प्रत्येक पेन्शनधारकाकडे 2-2, 4-4, 10-10 माणसं आहेत आणि सगळ्या खेड्यातून शहरातून त्यांना जबरदस्त प्रतिसाद मिळेल आणि आमचा आम्ही उमेदवार लोकसभेमध्ये आमच्या प्रश्नासाठी आम्ही दिल्लीमध्ये पाठवणार आहोत. आम्ही या ठरवलेलं आहे आणि हजारो लाखोच्या संख्येने आमचा उमेदवार विजयी होईल यात शंका नाही. कमलाकर रामराव पांगारकर, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र.
एकच बाईट आहे, एक मिनिट आहे.
हे महाराष्ट्राची माझ्यावर पूर्ण जबाबदारी आहे.
मी सौ गोरक्ष आशा गोरक्ष शेळके, महाराष्ट्र कार्याध्यक्ष बोलतेय. आम्ही 10 वर्ष, 8 ते 10 वर्षापासून आमचा लढा चालू आहे पेन्शनसाठी. आमचे कमांडर अशोक राऊत सर 10 वर्षापासून इतके झटतायत, इतके आंदोलन झाले, हर प्रकारचे आंदोलन आम्ही केलेले. मोदी सरकारने आम्हाला 2 वेळेस गॅरंटी दिलेली आहे आणि कामगार मंत्र्यांची सुद्धा आमची गाठभेट झाली. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिले की आपका काम बन रहा है, हो रहा है, लेकिन हो रहा है और बन रहा है आजपर्यंत आम्ही हेच ऐकत आलेलो आहे. यांच्या आश्वासनावरती आमचं पोट भरत नाही, आश्वासन हे आमचं पूर्ण करत नाही. आणि मोदी सरकारपाशी अजूनही 3 दिवस बाकी आहे. 13 तारखेपर्यंत जर आमचा निर्णय झाला तर आम्ही आमची उमेदवारी मागे घेऊ, आमचा माणूस मागे घेऊ आणि आम्ही यांना जाहीर पाठिंबा देऊ. पण जर समजा आमचं जर काम केलं नाही तर ईपीएस 95 हा पक्षाने, ह्या पक्षाच्या याच्यामध्ये आम्ही पक्षातून आम्ही म्हणजे आमचा पक्ष आहे ईपीएस 95, त्या पक्षातून आम्ही आमचं बांबर्डे महाराज हे उभे करत आहेत. कारण की आमचा प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी आमचा कामगार म्हणूनच कोणीतरी की ज्याला ज्याची जाण आहे की खरंच काय आहे त्यामध्ये, तसा माणूस उभं केल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. आणि हा अन्याय अतिशय अन्याय झालेला आहे बीजेपी सरकारकडून आमच्यावरती. मोदी साहेबांनी सगळ्यांचं उज्ज्वल भविष्य केलं, पण कामगारांचं आणि वृद्ध लोकांचं भविष्य का करत नाहीयेत आणि का दुर्लक्षित करतंय सरकार माहीत नाही. आणि हे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आम्हाला आज हा पाऊल उचलावा लागला.
सत्तेत नसताना जावडेकर साहेबांनी लाखोंच्या सह्या पुणेमध्ये सर्व पेन्शन धारकांच्या घेतल्या होत्या आणि सत्तेत आल्यानंतर आज 10 ते 12 वर्षात त्यांचा प्रह सुद्धा काढलेला नाहीये, काहीच सुद्धा मांडलेला नाहीये. हे असं बीजेपी सरकार आहे.
आपलं नाव काय?
सुभाष उत्तमराव मर्कड, गोंदिया.
हम सब, हम सब नारी शक्तीचा, नारी शक्तीचा पेन्शन वाढ, पेन्शन वाढ. कमांडर साहब तुम आगे बढ़ो, कमांडर साहब तुम आगे बढ़ो. न्याय दीजिए, न्याय दीजिए. सौ कविता सतीश भालेराव.
महाराष्ट्र अध्यक्ष, मी ह्या संघटनेत 6 वर्ष झाले काम करतीये. आम्हाला नुसते मोदी सरांकडून आश्वासन आणि आश्वासन मिळतात आहे. अजून अद्याप आमचं पेन्शनचं काम केलं नाही. आम्ही म्हातारपण हा शाप समजायचा का? मोदी साहेबांना हे वृद्ध लोक दिसत नाही का? इतक्या योजना काढतात, इतक्या हे करतात, मग ईपीएस 95 का अन्याय करतायत मोदीजी? प्रत्येकाला कोणाला गॅस देणं, महिला सन्मान म्हणतात, महिला सन्मान म्हणतात, पण आमच्या ह्या सगळ्या नाऱ्या आज सगळ्या कमी पेन्शनमध्ये जगत आहे. 400-500 रुपयामध्ये कसं जगायचं आम्ही, कसा गुजारा करायचा? त्याच्यामध्ये तर इतके आजार जडलेले आहे, ना मेडिकल सुविधा आहे, ना महागाई भत्ता आहे. कसं ॲडजस्ट करायचं या लोकांनी? मोदी साहेबांना माझी एवढी विनंती आहे की या 3 दिवसात जर आमचं पेन्शनचं काम झालं नाही तर आम्ही आमचा माणूस उभा करतोय. बांबर्डे महाराज म्हणून आहे. आज ते इतके प्रेमळ आहे, आज खूप लोक त्यांच्या पाठीशी आहे आणि ते निवडून नक्कीच येणार, एवढं बोलते आणि मी माझं.